फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण घरगुती मेकअप कसा करायचा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मेकअप नेहमी प्रायमरने सुरू झाला पाहिजे. सर्व महिला जास्त करून ते वगळतात. प्रायमर तुमच्या मेकअपचा आधार म्हणून काम करते, यामुळे नेहमीच प्रायमर वापरा. फाउंडेशन. प्रायमर लावल्यानंतर तुम्ही चेहऱ्यावर फाउंडेशन वापरावे किंवा आजकाल BB आणि CC cream येऊ लागल्या आहेत, त्याही खूप चांगल्या आहेत, पण ते चांगले मिसळल्यानंतर त्वचेवर लावा. फाउंडेशन वापरताना त्वचेचा टोन लक्षात ठेवा. तसेच ऑफिस मेकअपसाठी खूप जास्त फाउंडेशन वापरू नका. कन्सीलर. जर तुम्हाला मुरूम, बारीक रेषा किंवा डार्क सर्कल लपवायची असतील तर कन्सीलर वापरा, पण नेहमी त्वचेचा टोन लक्षात घेऊन कन्सीलर वापरा. कन्सीलर नेहमी तुमच्या त्वचेच्या टोनपेक्षा एक टोन हलके असावे. कॉम्पॅक्ट पावडर. फाउंडेशन आणि कन्सीलरनंतर मेकअप सेट करण्यासाठी कॉम्पॅक्ट पावडर आवश्यक आहे. ब्लशच्या मदतीने त्याचा वापर करा आणि फक्त हलका रंग वापरा. आयलाइनर आणि मस्कारा. या स्टेप्स केल्यानंतर आता तुम्ही डोळ्यांचा मेकअप करू शकता. डोळ्यांमध्ये जाड किंवा पातळ मस्कारा लावा. याशिवाय लायनर, मस्कारा इत्यादी देखील वापरता येतात. लिपस्टिक. शेवटी ओठांवर लिपस्टिक लावा. तुमच्या मेकअपचा लुक लिपस्टिकनंतरच येतो. लिपस्टिक नेहमी आउटफिटनुसार असावी. तुम्ही ऑफिसमध्ये हलकी लिपस्टिक लावू शकतात.